द्वारकामाई हॉटेलमध्ये मेल आला की हॉटेलमध्ये काही ठिकाणी बॉम्ब ठेवले. त्यानंतर त्यांना तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती दिली. माहिती मिळाल्यानंतर बीडीडीएस टीम हॉटेलमध्ये दाखल झाली. बीडीडीएस पथकाकडून पूर्ण हॉटेलची पाहणी केली. त्यात कुठेही संशयास्पद वस्तू आढळलेली नाही. पुन्हा एकदा तपासणी करण्यात येते. मेल कुठून आला होता याची चौकशी सुरू आहे. फेक आहे का यापेक्षा खरी धमकी समजून जी चौकशी करावी लागते ती सुरू आहे. पोलीस आयुक्तांची माहिती.
आहे, काय चित्र होतं?
हे द्वारकामाई हॉटेल जे गणेशपेठच्या हद्दीमध्ये आहे, त्यांना मेलवरती थ्रेट कॉल आला की तुमच्या हॉटेलमध्ये काही ठिकाणी पाईप बॉम्ब लावलेत, असं त्यांना थ्रेट कॉल प्राप्त झाला. त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला कळवलं सकाळी पावणे आठ वाजता. मग आम्ही आमच्या टीम घेऊन, बी डी डी एसच्या ज्या टीम आहेत त्या टीम या ठिकाणी घेऊन आलो. जे काही इनमेट्स आहेत ह्याच्यामध्ये कुठेही थ्रेट कॉल आल्यानंतर एक त्याची एक एस ओ पी असते, त्या एस ओ पीप्रमाणे आम्ही सगळ्या इनमेटला पहिल्यांदा इव्हॅक्युएट केलं, व्यवस्थित ठिकाणी घेतलं आणि आमच्या बी डी डी एसच्या टीम ज्या आहेत त्याच्या माध्यमातून आम्ही पूर्ण सर्च करून घेतलेलं आहे.
अरे बाबा, बूम खालती कर ना.
अशा पद्धतीने कुठलंही संशयास्पद वस्तू या ठिकाणी आम्हाला आढळून आलेली नाही. तरीही पुन्हा एकदा म्हणजे त्याची पद्धत असते, त्या पद्धतीप्रमाणे परत एकदा आम्ही पूर्ण सॅनिटाईज करून पूर्ण बघत आहोत त्या गोष्टीने आणि अतिशय काळजीने आणि बारकाईने याचा आम्ही कॉग्निझन्स घेतलेला आहे. आणि यापुढेही अशा पद्धतीने जर कुठलीही माहिती प्राप्त होत असेल तर त्याचा पोलीस कॉग्निझन्स घेत राहील.
सर, कुठून हा मेल आला होता, किती वाजता आला?
ते त्या त्याच्या संदर्भात आता आमचं पुढचं जे फर्दर इन्व्हेस्टिगेशन आहे टेक्निकली ते सुरू आहे.
सर, देशभरात अशा पद्धतीच्या धमक्या आहेत, त्याचाच एक भाग वाटतो की काही वेगळं वाटतंय की मुद्दाम केलेला भाग आहे?
नाही, प्रायमा फेसी कुठलीही गोष्ट आपण एकदम सिरियस घेऊनच त्यामध्ये बघणं गरजेचं आहे. जरी तो फेक जरी असेल तरी त्या दृष्टीने आम्ही एक सिरियस कॉल आहे या दृष्टीने त्याच्याकडे लक्ष देऊन आहोत आणि यापुढे जे फर्दर टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन होईल त्या माध्यमातून ज्या काही पुढच्या गोष्टी येतील ती बाबी समोर येतील.
अ, सर, काल अ, अनेक ठिकाणी रेल्वे स्टेशन, एअरपोर्टला आले होते आणि आज मुंबईत, अ, आपलं दिल्लीला सुद्धा शाळेमध्ये काही धमकी आले, त्या त्याच शृंखलेमध्ये किंवा त्या मालिकेतलं असे काही मेल वगैरे हा आहे का काय, म्हणजे तपासात भाग आहे?
नाही, आता तो तपासाचा फर्दर पुढचा भाग आहे, त्याच्यामध्ये आपण बघू आपण त्याच्या कुठं लिंक होते का, पण प्रायमा फेसी सध्या आम्हाला त्याच्यामध्ये काही दिसत नाही आहे. फर्दर ॲनालिसिस झाल्यावर लक्षात येईल.
Sir, Hindi क्या क्या?
Thank you.